राऊंड गळा टाकणार आहोत आणि याची शोल्डर फोल्डिंग कशा रीतीने करायची असते हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर काय करायचे असते, इथे अर्धा इंच कमरपट्टी जॉईन करण्यासाठी जागा सोडायची असते आणि इथून कमरपट्टी जॉईन करण्यासाठी जागा आणि इथे आपल्याला हा मापाचा ब्लाऊज आहे. आता आपण इथे मापाचा ब्लाऊज आहे याच्यावरून इथे पूर्ण असा मागच्या गळ्याचे मार्किंग करणार आहोत. तर इथे मागची पट्टी जी आहे ती कशी काढायची, ह्या शिलाईला हे शिलाई मिळवायची अशी पूर्ण, नंतर याचा सेंटर काढायचा आणि इथे ही जेवढी रेडी पट्टी आहे तेवढे माप घ्यायचे आहे. आता एवढी रेडी होईल पट्टी आणि 0.25 असे वरच्या बाजूने निशाण करायचे आहे आणि इथून एक अशी आडवी लाईन ओढायची आहे. आता इथे शोल्डर फोल्डिंग करायचे आहे, म्हणजे इथे आपल्याला अर्धा इंच शोल्डर मायनस करायचे आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे आणि इथून आपण आर्महोलच्या बाजूने इथे सुद्धा एक अशी आडवी लाईन ओढायची आहे. नंतर इथे 0.75 असे डाऊन असे क्रॉस मध्ये मार्किंग करायचे आणि नंतर इथून असे क्रॉस मध्ये मार्किंग करून ह्या स्केलने इथे हा जो राऊंड आहे हा राऊंड इथे द्यायचा आहे. आपण इथे पूर्ण गोलाई करून घेतली. नंतर हे जे माप आहे आधीचा राऊंड मोजून घ्यायचा आहे, हा किती आहे, अर्धा इंच जागा सोडून द्यायची. नंतर पूर्ण हा राऊंड चेक करायचा. आता हा 6 आहे, म्हणजे ही गोलाई आहे ती पूर्ण 6 यायला पाहिजे, 6 इंच. तर त्या अगोदर इथे अर्धा इंच शिलाईची जागा सोडून द्यायची आणि इथून 6 इंच ही गोलाई मोजून घ्यायची. आता 6 इंच आपली जागा एवढी इथे येईल, इथे आली. नंतर इथून आपल्याला हा गळ्याची लाईन आहे ही इथपर्यंत ही लाईन आहे, ही गोलाई आहे, ही गोलाई इथपर्यंत द्यायची आहे आणि नंतर इथून 1.5 इंच मोजायचे आहे, म्हणजे एवढा भाग आपला हा निघून जाईल. जर आपल्या ब्लाऊज मध्ये इथे चुन्या पडत असेल किंवा इथं आपल्याला लूज होत असेल तर हा भाग जर आपण अशा रीतीने काढून टाकला तर तुमच्या ब्लाऊजला फिटिंग अगदी व्यवस्थित बसेल. आणि इथे ब्लाऊजला आपल्या बाही जॉईन करताना आपल्या बाही जेव्हा आपण हे ब्लाऊज घालतो तेव्हा इथे बगल गळ्यामध्ये आपल्याला चुन्या पडणार नाही. नंतर इथून आपल्याला रेडी शोल्डरचे माप टाकायचे, अर्धा इंच बाही जोडण्यासाठी आणि इथून ह्या ब्लाऊजचे शोल्डर किती आहे रेडी हे मोजून घ्यायचे. आता इथे रेडी शोल्डर जे आहे ते आहे 2.50. तर इथून 2.50 वरती एक निशाण करायची आहे. आता एवढे रेडी शोल्डर तर 0.25 असे साइड मध्ये मार्किंग करायचे आहे आणि इथून अशी क्रॉस मध्ये लाईन करायची आहे. आता ह्या क्रॉस मध्ये लाईन मध्ये आपल्याला गळ्याचे माप टाकायचे आहे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ही गोलाई टाकायची आहे. ही गोलाई नंतर हा गळा पूर्ण असा मोजून घ्यायचा. तर इथे शिलाईची जागा सोडून द्यायची आणि 0 पॉइंटच्या आतमध्ये अशी एक मार्किंग करायची आहे. इथे आपली गळापट्टी आपण जॉईन करतो त्याची शिलाई येईल आणि इथून ही पूर्ण गोलाई मोजायची आहे. आता एवढा भाग जो आहे गळ्याचा जास्त आहे, म्हणजे आपण हा मार्किंग केलेला गळा थोडा कमी होईल, म्हणजे 0.25 आपल्याला वाढवायचा आहे. तर काय करायचे, इथे असे हलकेसे बाहेर असे क्रॉस मध्ये जायचे अर्धा इंच आणि नंतर इथून ही गोलाई करायची आहे. आता इथे 0.25 शिलाईची जागा आहे आणि नंतर ही गोलाई मोजून घ्यायची. अर्धा इंच शिलाईची जागा सोडून पूर्ण ही गोलाई मोजायची आहे. आता ही गोलाई पूर्ण बरोबर आलेली आहे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या राऊंड गळ्याची मार्किंग करायची असते आणि हे अर्धा इंच शोल्डर मायनस करायचे असते. हे सर्व झाल्यानंतर याला कटिंग करायचे आहे. इथून आणि ही गोलाई सुद्धा कट करायची आहे आणि ही गोलाई आणि हा जो टक्स आहे ह्या टक्स सुद्धा मार्किंग करायचे आहे. आता ह्या टक्स मधले अंतर 1.50 असायला पाहिजे. आता इथे 1.50 शिलाईच्या जागेपासून बरोबर आहे आणि हा टक्स असा मार्किंग करायचा आहे. नंतर इथे ह्या साईडने इथे हे 0.25 असे हलकेसे आपल्याला कटिंग करायचे आहे. आपण असे जर मार्किंग केले तर आपले शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. असे गोलाईपर्यंत कट करायचे आहे. हे अंतर आपल्याला इथे 1 इंच आपले रेडी असायला पाहिजे, असे 1 इंच सारखे अंतर असायला पाहिजे आणि इथे चौरस असायला पाहिजे. इथे आपला अशा रीतीने हा चौरस यायला पाहिजे आणि वरचा जो भाग आहे आपल्याला कटिंग करायचा.
अशा रीतीने आपल्याला हे शोल्डर मायनस करायचे आहे. नंतर हे ट्रेसिंग व्हीलच्या साहाय्याने इथे हे मार्किंग करायचे आहे आणि हा मागच्या बाजूचा टक्स आहे. इथे कटचे निशाण करून इथे सुद्धा कटचे निशाण करायचे आणि हा भाग अशा रीतीने पलटवून घ्यायचा आहे असा. आणि इथे अशी सरळ लाईन करून ह्या टक्सचे मार्किंग करायचे आहे. आणि इथे आपली ही गोलाई होती. अशा रीतीने आपल्याला ह्या मागचा गळा मार्किंग करायचा असतो आणि याचे पूर्ण शोल्डर फोल्डिंग करायचे असते. म्हणजे आपण अर्धा इंच आपले याचे शोल्डर इथे मायनस केलेलं आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.